नमस्कार, न्यू मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी महावीर वाजाळे. अ, सध्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मतदारांच्या माध्यमातून जोरदार पद्धतीनं निवडणुकीची तयारी चालू आहे. अशामध्ये लावरे तो व्हिडिओ असं म्हणत काही लोकांनी जुन्या अ, जी काही त्यांच्या बाईट आहेत त्या देखील अ, व्हायरल करण्याचं काम केलेलं आहे. अशामधीलच आपल्यासोबत एक मतदार आहेत ज्यांनी अ, ए- एक बाईट दिली होती न्यू मराठीशी आणि त्याच्यानंतर त्यांचा एक जुना व्हायरल व्हिडिओ झालेला आहे. तर त्याच्या संदर्भात आपण खुलासा या ठिकाणी अ, घेणार आहोत त्यांच्याकडून. नेमका काय प्रकार आहे की तुमचा तुम्ही एक न्यू मराठीला बोलत असताना सांगितलं की मतदारांना आवाहन केलं की तुतारीला मतदान करा, त्याच्यानंतर तुमचे जुने बरेच व्हिडिओ व्हायरल होत आहेत, काय सांगाल?
ती काय झालेलं होतं, ज्या वेळेस आपलं भारत देशाचं व्यान आकाशात गेलेलं होतं त्यावेळेस माझा एक दोघा चौघांनी व्हिडिओ काढलेला होता. मग मी काय म्हणलो होतो, भारत देश जिंदाबाद, नरेंद्र मोदी जिंदाबाद एवढं बोललो होतो. पण आता काय केलं विरोध पार्टीनं, माझा व्हिडिओ ऐकून त्यांना काय बनवलेलं नाही, त्यांनी काय केलं, ती व्हिडिओ पाठीमागटला काढला आणि त्यांनी व्हायरस केला.
एवढं विरोधक जे आहेत ते तुम्हाला सिरियस का घ्यायला लागले टेंभुर्णी?
घेतच असते ती, इलेक्शन म्हणल्यावर घेतच असते ती. तुतारी येते मग तर ध्यानात ठेवा.
मग आता आता मतदारांना काय सांगाल, कुणाला मतदान करायचंय?
तुतारीला.
अ, कशा पद्धतीने आता प्रचार चालू आहे?
चालू आहे आता सगळ्याच्या मनानं सगळं चालू झालेलं आहे.
मग कोण येणार निवडून?
तुतारी येणार, तुतारी.